अच्छा, आज आपण अ, अ, कोणता घटक आहे? हां, साहित्यशास्त्रामधील साहित्यशास्त्र एक सेमिस्टर वनमधील घटक तीन आ भारतीय परंपरेतील प्रतिभाशक्ती व शक्ती, कल्पनाशक्तीचा विचार, संस्कृत आणि प्राकृतिक परंपरा, भरत, अभिनवगुप्त, भट्ट लोल्लट, अश्वघोष, दिग्नाग, धर्मकीर्ती यांच्या विचारांचा आज आपण आढावा घेणार आहोत. तर भारतीय परंपरेतील प्रतिभाशक्ती काय हे जाणून घेणार आहोत. तर हे मुंबई विद्यापीठाच्या सेमिस्टर वन एम ए मराठीचं सेमिस्टर वन साहित्यशास्त्र हा विषयातील घटक तीन आ भारतीय परंपरेतील प्रतिभाशक्ती ह्या घटकाचा आज आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. ह्या अगोदर आपण पाश्चात्य परंपरेतील प्रतिभाशक्ती पाहिली होती. आज आपण भारतीय परंपरेतील प्रतिभाशक्ती पाहणार आहोत साहित्य निर्मिती प्रक्रियेमध्ये. मूलभूत विचार, आता ह्याचा मूलभूत विचार काय दि सांगितलेला आहे तर भारतीय मीमांसेत प्रतिभा या संकल्प, प्रतिभा म्हणजे जिनियस, ते ह्या संकल्पना कवित्व बीज कवितेचे मूळ कारण मानले आहे. भारतीय मीमांसेत काय मानलेलं आहे? प्रतिभा या संकल्पना कवित्व बीज मानलेलं आहे, कवितेचे मूळ कारण मानलेलं आहे. भट्ट लल्लट यांनी काय म्हटलेलं आहे की भारतीयला प्रतिभेला गुण मानले ज्यामुळे कवी अप्रतिम अप्रतिम काव्य निर्माण करू शकतो. भट्ट लल्लट यांनी काय विचार मांडला तर प्रतिभेला गुण मानलेले आहेत ज्यामुळे कवी अप्रतिम काव्य निर्माण करू शकतो. दंडी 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 यांनी काय म्हटलं तर प्रतिभेला नैसर्गिक देणगी, निसर्गसिद्ध शक्ती असं मानलेलं आहे. याला पोएट्री ऑफ जिनियस असे म्हटले जाते. दंडी यांनी काय म्हटलेलं आहे तर प्रतिभेला निसर्गाची देणगी मानलेली आहे, निसर्गसिद्ध सिद्ध शक्ती असे मानलेले आहे, याला पोएट्री ऑफ जिनियस असे म्हटलेलं आहे. भामह आणि रुद्रट यांचं मत काय आहे? भामह आणि रुद्रट यांच्या प्रतिभेला असदृश्य बुद्धिमत्ता आणि श्रुत आणि अध्ययनाने प्राप्त होणारे ज्ञान यांचा संगम मानलेला आहे. भामह आणि रुद्र यांनी काय म्हटलेलं आहे की प्रतिभेला काय म्हटलेलं आहे की असदृश्य बुद्धिमत्ता, प्रतिभा कशी आहे ही असदृश्य बुद्धिमत्ता आहे आणि श्रुत आणि अध्ययनाने प्राप्त होणारे ज्ञान यांचा संगम आहे प्रतिभा. भामह आणि रुद्र यांनी काय म्हटलेलं आहे? प्रतिभा प्रतिभा ही असदृश्य बुद्धिमत्ता आहे, श्रुत आणि अध्ययनाने प्राप्त होणारे ज्ञान आहे यांचा संगम आहे तो प्रतिभा म्हणजे. जगन्नाथ जगन्नाथ यांचं मत काय, केवळ शब्दज्ञान पुरेसं नाही तर प्रतिभाशक्ती ही निर्मितीसाठी आवश्यक असते. तर साहित्य निर्मिती प्रक्रियेमध्ये केवळ शब्दज्ञान पुरेसे नाही तर प्रतिभाशक्ती ही त्या साहित्य निर्मितीसाठी आवश्यक असते असं जगन्नाथ यांचं मत आहे. आता प्रतिभेचे प्रकार राजशेखर यांच्यानुसार कारयित्री प्रतिभा. कारयित्री प्रतिभा म्हणजे काय तर लेखक, कवी, कवीमध्ये असणारी कविता करण्याची कविता करण्याची लागणारी प्रतिभा. कारयित्री प्रतिभा म्हणजे काय तर लेखक कवीमध्ये असणारी कविता करण्याची लागणारी प्रतिभा. भावयत्री प्रतिभा.
रसिकांमध्ये व परीक्षकांमध्ये असणारी काव्याचे मर्म आणि सौंदर्य समजून घेण्याची प्रतिभा म्हणजे भावयत्री प्रतिभा होय. आता प्रतिभाशक्तीचे वैशिष्ट्य काय? प्रतिभाशक्तीचे वैशिष्ट्य काय? तर लौकिक शक्ती, अलौकिक शक्ती आहे ही. प्रतिभा अत्यंत दुर्मिळ असते आणि ती थोड्या लोकांमध्येच आढळते. नवउन्मेषशालित्व, नवउन्मेषशालित्व आहे. प्रतिभेमुळे कवीला नवनवी नवनवीन कल्पनांची निर्मिती करता येते. अनुभव समर्थन आहे. कल्पनाशक्तीच्या मदतीने अनुभूतीचे साक्षात्कारण हो करण्याची क्षमता. अखंड आणि पूर्ण प्रतिभा कलाकृतीला अखंड आणि अखंड रूप प्रदान करते. प्रतिभा काय करते? कलाकृतीला अखंड रूप प्रदान करण्याचं काम करतं. प्रतिभाशक्तीचा प्राकृत परंपरेतील विचार. अश्वघोष, अश्वघोषांचे काय आहे विचार की बौद्ध तत्वज्ञ, बौद्ध बुद्ध चरित्र चरित आणि सौंद सौंदरानंद. अश्वघोष यांचं मत काय? बौद्ध तत्वज्ञ, बुद्धचरित आणि सौंदर्यानंद यांसारखी महाकाव्य लिहिली. अश्वघोष यांनी काय लिहिलेलं आहे? बौद्ध तत्वज्ञ लिहिलेलं आहे, बुद्धचरित आणि सौंदर्यानंद यांसारखे महाकाव्य लिहिलेले आहे. दिङ्नाग याचे बौद्ध ज्ञानशास्त्राचे प्रवर्तक होते. तर्कशुद्ध ज्ञान आणि प्रतीक्ष प्रत्यक्ष अन व अनुमान याला महत्त्वाचे मानले. धर्मकीर्ती, धर्मकीर्तीने काय केलं तर बौद्ध ज्ञान आणि विज्ञानवाद यांचा पुरस्कार केलेला आहे. बौद्ध ज्ञानाला आणि क्षणिकवादाला महत्त्वाचे मानलेले आहे धर्मकीर्ती यांनी. आता काही ह्या प्रकरणावरती काही दीर्घ उत्तरी प्रश्न आलेले आहेत, त्यांचा आढावा घ्या. साहित्य साहित्य निर्मिती प्रक्रियेत विविध घटकांचे महत्त्व सांगा. साहित्य निर्मितीतील प्रमुख घटक आहे प्रतिभा, स्फूर्ती, कल्पनाशक्ती, भावनात्मकता हे प्रमुख घटक आहेत. यातूनच साहित्य निर्मिती होते. प्रतिभा ही निर्मितीची मुख्य शक्ती आहे. कल्पनाशक्ती सर्जनात्मक रूप देणारी आहे, तर स्फूर्ती प्रेरणा देणारी आहे असते. लेखक या घटकाच्या साहाय्याने आपल्या आंतरिक अनुभूतींचे बाह्य प्रकटीकरण करतो. ते हे साहित्य निर्मिती प्रक्रियेचे विविध घटक आहेत. टिपाल या प्रतिभा अर्थ व स्वरूप. प्रतिभा म्हणजे कव कवित्व बीज किंवा साहित्य निर्मितीची मूळ शक्ती. प्रतिभा काय आहे? भा भारतीय परंपरेत क प्रतिभेला काय म्हटलेलं आहे? कवित्व बीज किंवा भा साहित्य निर्मितीची मूळ शक्ती. ती जन्मजात असते, अलौकिक असते. कवीला नवनवीन नव उन्मेष कल्पना सुचवते. ती प्रयत्नांनी नव्हे तर दैवी देणगी म्हणून प्राप्त होते. प्रश्न दोन, नव उन्मेषशालीन प्र प्रज्ञा म्हणजे काय? नव उन्मेषशालीन प्रज्ञा म्हणजे प्रत्येक क्षणाला नवनवीन कल्पनांची निर्मिती करण्याची शक्ती होय. नव उन्मेषशालीन प्र प्रज्ञा म्हणजे काय? तर प्रत्येक क्षणाला नवीन नवीन कल्पनांची निर्मिती करण्याची शक्ती होय, त्याला नव उन्मेषशालीन प्रज्ञा असं म्हटलेलं आहे. राजशेखर यांनी याला कव कारयित्री प्रतिभेचे वैशिष्ट्य मानले. राजशेखर यांनी याला कारयित्री प्रतिभेचे वैशिष्ट्य मानलेलं आहे. या शक्तीमुळे कवीला सतत नवीन नवीन विचार, रूपके, अर्थ सुचतात.
अशी ही नवोन्मेषशाली प्रतिज्ञा होय. भावयत्री प्रति भावयित्री प्रतिभा म्हणजे काय? आणि अभिनव गुप्त यांच्या मते भावयत्री यांचा विचार अभिनव गुप्त यांनी भावयत्री प्रतिभेला महत्त्व दिले. ही प्रतिभा रसिकांमध्ये असते. या प्रतिभेमुळे रसिक काव्यातील रस, सौंदर्य आणि मर्म योग्य प्रकारे समजू शकतो. तर पुढे धर्मकीर्तींचा प्रतिभाशक्तीचा विचार काय? धर्मकीर्ती यांनी प्रतिभाशक्तीचा विचार कसा मांडला? तर धर्मकीर्ती हे बौद्ध विचारवंत होते. त्यांनी बौद्ध दर्शन दर्शनातील क्षणिकवाद आणि विज्ञानवादावर जोर दिला. त्यांच्या मते प्रतिभाशक्ती म्हणजे सत्याचे आकलन करण्याची शक्ती, जी तार्किक ज्ञान आणि अनुभवसिद्ध ज्ञानावर भर दे ज्ञानावर आधारित असते. तर हा घटक इथे संपलेला आहे. आपण प्रतिभा शक्तीचा विचार अभ्यास ह्या घटकांमध्ये केलेला आहे. भारतीय परंपरेमध्ये भारतीय परंपरेतील विचारवंतांनी प्रतिभेला कशा नजरेतून पाहिले, कशा विचारातून त्याला व्यक्त केलेलं आहे, हे आपण पाहिलेलं आहे. यात आपण भट्ट लोल्लट, अभिनव गुप्त, अश्वघोष, दिग्नाग, धर्मकीर्ती, भरत यांचे विचार आपण पाहिलेले आहेत. ओके, तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या घटकामध्ये पुढच्या घटकाचा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या घटकाचा अभ्यास करूया. धन्यवाद.